माझा आवडता मित्र या विषयावर एक अतिशय सुंदर निबंध. माणसाच्या आयुष्यात मित्राचे स्थान खूप महत्त्वाचे असते. मित्र म्हणजे आयुष्यातील आनंद, साथ आणि विश्वासाचे प्रतीक. मी सुद्धा खूप मित्र केले आहेत, पण माझा सर्वात आवडता मित्र म्हणजे रोहन. रोहन आणि मी एकाच वर्गात शिकतो. आमची ओळख शाळेत पहिल्या दिवशी झाली. पहिल्या दिवसापासूनच तो खूप प्रेमळ, मदत करणारा आणि हसतमुख स्वभावाचा वाटला. त्याच्यात एक खास गोष्ट आहे, तो नेहमी इतरांना मदत करायला तयार असतो. रोहनचा स्वभाव अत्यंत चांगला आहे. तो कधीही कोणाशी रागाने बोलत नाही. शिक्षकांचे आदर करणे, अभ्यासात मन लावणे आणि वेळेचा आदर करणे हे त्याचे गुण आहेत. म्हणूनच तो नेहमी शिक्षकांचा लाडका विद्यार्थी आहे. तो केवळ अभ्यासातच नव्हे, तर खेळातही पुढे आहे. त्याला क्रिकेट आणि फुटबॉल दोन्ही खेळांची आवड आहे. रोज शाळेनंतर आम्ही मैदानावर जाऊन फुटबॉल खेळतो. त्याच्याकडून मला अनेक गोष्टी शिकायला मिळतात, जसे की संघभावना, परिश्रम आणि संयम. आम्ही दोघे एकमेकांचे गुपिते शेअर करतो. तो माझे मनोबल वाढवतो आणि मी निराश झालो असता मला प्रोत्साहन देतो. कधी मी काही चुकीचे केले तर तो राग न करता समजावून सांगतो. अशा खऱ्या मित्रांची किंमत पैशात नाही मोजता येत. रोहनला वाचनाचीही आवड आहे. त्याला विज्ञान आणि इतिहासाची पुस्तके वाचायला आवडतात. तो मला नवीन गोष्टी सांगतो आणि अभ्यास अधिक रंजक बनवतो. म्हणूनच त्याच्यामुळे माझ्या अभ्यासातही सुधारणा झाली आहे. शाळेच्या सुट्ट्यांमध्ये आम्ही दोघे मिळून झाडे लावतो, चित्रकला करतो आणि विविध स्पर्धांमध्ये भाग घेतो. त्याच्यासोबत वेळ कसा जातो हे कळतही नाही. मित्र म्हणजे आयुष्यातील असा साथीदार जो आनंदात हसतो आणि दुःखात खांदा देतो. रोहन माझ्यासाठी तसाच आहे. त्याच्याशिवाय शाळेचा एकही दिवस पूर्ण वाटत नाही. शेवटी मी एवढंच म्हणेन, खरा मित्र तोच जो संकटातही आपल्याबरोबर उभा राहतो. मला असा मित्र मिळाला ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. मी देवाकडे नेहमी प्रार्थना करतो की आमची मैत्री अशीच कायम राहू दे.